जिल्ह्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये झाली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये झाली लोकसभेला आदरणीय श्रीमान छत्रपती शाहू महाराजांना आपण ताकदीला दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम केलं राजश्री शाहू महाराजांनी त्या काळामध्ये राधानगरी धरणाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्याचं काम केलं आणि त्या पुण्यातून उतरायचं काम लोकसभेमध्ये विशेष करून राजा चालू केलं मोठ्या मताधिक्याने केलं हे आम्ही कधी आयुष्यामध्ये विसरू शकत नाही आणि मग त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या काही गोष्टी या राज्यामध्ये घडल्या लोकसभेला ज्या महाविकास आघाडीचे टी सिक्स्टी खासदार या राज्यामध्ये आले परंतु विधानसभेमध्ये आम्हाला फटका बसला त्याची कारण अनेक असतील मतदार यादीमधला गोळ असेल मतदानावरती शंका असेल अनेक गोष्टी घडल्या की ज्या गोष्टी मिळत विधानसभेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही यशस्वी त्या ठिकाणी होऊ शकलो परंतु मला आज देखील आठवत ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला संध्याकाळी लागला दुसऱ्या दिवशी आम्ही बघितलं जिल्ह्यामध्ये असू दे तालुक्यामध्ये असू दे, दे, दे महाराष्ट्रामध्ये असू दे जे टक्केवारी महा एकच पाल चुकचुकले की जग मतदान केलेले तो देखील उत्साह रस्त्यावर येत नव्हता की आमचा आमदार झालाय आमचं सरकार आलंय तिथून शंकेला सुरुवात राज या राजकारणाला त्या ठिकाणी झाली आणि नेमकं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं काय नाही का झालं का हे आमचे नेते आदरणीय ने राहुल गांधींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन या देशाला दाखवून देण्याचं काम केलं ज्या लोकशाहीमध्ये आम्ही निवडणुकांच्या या ठिकाणी विश्वास ठेवतो मतदान प्रक्रियेवर आम्ही विश्वास ठेवतो आमचं एकमत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंबानीला सुद्धा एकमताचा एक अधिकार आहे आणि सामान्य माणसाला सुद्धा एकच मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेला दिलाय आज ते आमचं एकमत कुठं जात आहे अशी शासनता निर्माण होणार वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि मग आता येणाऱ्या भविष्य काळ तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्याला दक्ष राहावं लागेल ठीक आहे काही स्थित्य बाजूला त्या ठिकाणी झाली काही अडी अडचणी त्या ठिकाणी असतील पुढचं काहीतरी जिल्ह्याचं राजकारण असेल पुढे काही लोकांना वाटलं असेल कि उद्याच्या गोकुळच्या निवडणुका आपण एकत्र आलं तर आपल्याला या ठिकाणी काहीतरी फायदा होईल परंतु मला जाहीरपणे सांगायचं आहे उद्याच्या जिल्हा परिषद असू दे गोकुळ असू दे केडीसी असू दे बंटी पाटील काही गप बसणार नाही ताकदीने या सगळ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभं राहणारी मला माझ्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाचा नेता म्हणून पक्षाची निवडणूक लढवणं हे मला गरजेचं आहे स्वर्गीय करायची असेल तर या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गट बसणार नाही हे मला मुद्दा म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगा ज्या माणसाला हैरात करून काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं काम या ठिकाणी केलं आम्हाला या मला जात नव्हतं राधानगरी पासून त्या ठिकाणी वाशी पर्यंत अगदी किरवाडी पर्यंत सगळं काम सगळं नेतृत्व पीएन एन पटलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होतं एकसन काँग्रेस ठेवण्याचं काम पीएन साहेबांनी सातत्याने केलं आज त्याच काँग्रेस मधून अनेक मंडळी बाजूला गेले हे वाईट या ठिकाणी वाट हो। परंतु आज वाईट वाटून आपल्याला घेऊन चालणार नाही हे दुःख आपल्या बाजूला ठेवायला लागेल आपण रडून या ठिकाणी चालणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर संकट आले अनेकदा ते अडचणीतून गेले तो इतिहास आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपल्याला अनेक लढाया छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी लढल्या कधी दोन पावलं मागे जावं लागलं ला, काही गोष्टी त्यांच्या आल्या तो इतिहास आपल्याला आणि मग तो इतिहास आम्हाला पुढे घेऊन जायचा असेल तर या रणसंग्रामामध्ये लढाई आपल्याला करावी लागेल तलवार घेऊन उचलावी लागेल आणि विरोधकांना चिंतक केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी थांबता येणार अडचणीचा काळ हा कायद्याचं त्या ठिकाणी राहणार हे मी म्हणलं तसं असते काँग्रेस हा विशाल पक्ष आहे आज प्रकाशनी सांगितलं की काय घडणार काय होणार अशी परिस्थिती या जिल्ह्यामध्ये होती आम्ही साडे चार ला कोल्हापुरातून महाराजांनी आम्ही निघालेला आहे आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर एन ए आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू बी एच के होम्स प्रोजेक्ट